शब्द हे शस्त्र असतात, ते योग्य पद्धतीनं मांडले तर ते समाज सुधारण्याचं माध्यम बनतात. कोकणसादची पत्रकारितेची वाटचालही अशीच सुरू असल्याचं मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलंय. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते.
खरं तर आजचा दिवस अलौकिक आहे, दैदिप्यमान सोहळा आहे असं मी म्हटल्याचं कारण असं की साधारणतः 36 वर्षापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये तत्कालीन परिस्थितीला अनुसरून जर एक स्वतःचं जिल्ह्याचं म्हणून एक दैनिक सुरू होतं आणि ते आजपर्यंत 36 वर्षाचा आपला प्रवास आज पूर्ण करत आहे. आणि टप्प्याटप्प्याने जसे काही या सगळ्या पत्रकारितेमध्ये बदल आले ते सगळे बदल स्वीकारत, म्हणजे आधी ब्लॅक अँड व्हाईट होतो, नंतर मग रंगीत झालं आणि योग्य वेळी त्यांनी परत एकदा डिजिटल माध्यमाची पण त्याला जोड घेतली आणि अशा पद्धतीने 36 वर्षाचा हा प्रवास या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर आपण म्हणतो शब्द हे शस्त्र असतात आणि ते जर योग्य वेळी योग्य प्रमाणात आणि योग्य तऱ्हेने जर आपण वापरले तर ते समाज सुधारण्यासाठी फार त्याचा उपयोग होतो. आणि मला वाटतं ही सगळी पत्रकारिता जी कोकणसाद किंवा अधिक वृत्तपत्रांच्या माध्यमातून आहे, तर हे सगळं आपण इतकी वर्ष चांगल्या पद्धतीने करत आहात, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. एक छोटीशी सूचना या सगळ्या विषयामध्ये होती की मध्यंतरी मी सुद्धा एकदा काहीतरी म्हणालो होतो की आपल्या जिल्ह्यातली लाख 1.5 लाख मुलं आज शैक्षणिक क्षेत्रात म्हणजे शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत, नोकरी निमित्ताने जे कोणी इंजिनियर झालेत आणि सगळ्या ठिकाणी काम करतायत, तर अशा लाख 1.5 लाख मुलांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सगळं वातावरण म्हणजे आपली संस्कृती, आपली भाषा, मालवणी भाषा असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, तर हे सगळं समजण्याचं थोडंसं कमी झालेलं आहे प्रमाण. याचं कारण असं की त्यांची जी संवादाची भाषा आहे ती साधारणतः इंग्रजी झाली. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्याकडे दोन्ही माध्यम असल्यामुळे कोकणसाद सारख्या याने एक अवश्य प्रयत्न करावा की दिवसाकाठचं एखादं 5-7 महत्वाच्या बातम्यांचं एखादं बुलेटिन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बाहेर असणाऱ्या सगळ्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा अन्य लोकांसाठी केलं पाहिजे, कारण ती मुलं आजकाल शॉर्टमध्ये आणि इंग्लिश माध्यमातूनच वाचण्याचा विषय करतात. त्यामुळे यात सगळं तुमचं फुटेज असतं, त्याला एखादं जर आपण इंग्लिशमधून त्याला हे दिलं तर तो एक प्रयत्न चांगला होईल की जेणेकरून या सगळ्या लोकांची जी नाळ आहे ती केवळ त्या गुगलवरून कोकण बघण्याएवढी मर्यादित राहणार नाही, तर ती आपल्या इथल्या रोजच्या बातम्या ज्या आहेत, आपली संस्कृती आहे, खानपान आहे, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, इथली बाकी सगळ्या विषयातले जे म्हणजे कोकण म्हणून जे काही विषय आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि जसं आमचे मोहनजी म्हणाले त्याप्रमाणे कोकणसाद शब्दाचा फोड केला तर मला असं वाटतं की गेल्या 4-5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने कोकणसाद वाचकांना साथ घालतोय तर त्याचा प्रतिध्वनी उमटायला चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.